रामकृष्ण हरी. मी सुधाभाऊ गिरमे, सासवड. आज या ठिकाणी पालखी मैदानावर तुकाराम महाराज यांचा 375वा वैकुंठ गमन सोहळा या निमित्ताने या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा दररोज 5000 भाविक पारायणासाठी बसणार आहे. त्याचप्रमाणे कीर्तनासाठी 500 टाळकरी उभे राहणार आहे. कीर्तनामध्ये 50 मृदंग वादक असणार आहे. त्याचप्रमाणे 100 दररोज सकाळी 5000 लोकांचं भोजन होईल, संध्याकाळी 10,000 लोकांचं होईल. कमीत कमी जास्तीत जास्त शेवटपर्यंत 25,000 लोक भोजन करतील अशी व्यवस्था केलेली आहे. संपूर्ण वारकऱ्यांची, बाहेरगावून येणाऱ्या वारकऱ्यांचं राहण्याची सोय नगरपालिकेने आम्हाला शाळा नंबर 3 व 4 नामदेव शाळा हडकोतली हे उपलब्ध करून दिले आहे. त्याचप्रमाणे शिंपीआळ येथील नामदेव मंदिर या समाजाने आम्हाला उपलब्ध करून दिले आहे वारकऱ्यांच्या सोयीसाठी. परत तुमचं वाघेरे हायस्कूल यांनीसुद्धा शाळा द्यायचं कबूल केलेलं आहे लोकांच्या राहण्याची सोय म्हणून. त्याचप्रमाणे नगरपालिकेचे प्यायचं पाणी, वापराचं पाणी
हे पारंपरिक घडलं जाणार की आता ह्या वर्षीपासूनच तुम्ही करत आहात?
फक्त हे आत्ता चालू करताच आहे. फक्त हे 375वा वैकुंठ गमन सोहळा या निमित्ताने कार्यक्रम आयोजित आहे आणि हा वर्षभर चालणार आहे. तर पहिला नारळ पुरंदर तालुक्याला दिला त्यांनी, वैयक्तिक सासवडला म्हणून नाही, पुरंदर तालुका. मग या तालुक्यातून आम्ही हे 6 तालुके घेतले, सगळे 6 तालुक्यामधून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण 6-7 तालुक्यातून आम्हाला दररोज 30,000 भाकरी येणार आहे. 30,000 40,000 जसं लोकसंख्या वाढेल तसं तसं भाकरी आणण्याचं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक घरोघरी, प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात पत्रिका देऊन तयार झालेल्या आहे. त्याचप्रमाणे तुकाराम महाराजांच्या पादुका हेलिकॉप्टरने 23 तारखेला संध्याकाळी 5 वाजता वाघेरे हायस्कूल, वाघेरे कॉलेज या हेलिपॅडवर उतरणार आहे. त्यांची पादुका आल्याच्या नंतर भव्य अशी मिरवणूक काढून संपूर्ण गावात मिरवणूक करून सोपानदेवाची भेट घेऊन परत पालखी तळावर येऊन तिथून पुढील कार्यक्रम चालू होणार. त्याचप्रमाणे आता तसा आम्हाला कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांचं नाव घ्यायचं बंधन आहे, तरीसुद्धा नगरपालिकेने आम्हाला एवढं सहकार्य केलं. नगरपालिकेने सहकार्य करीत असताना संजय जगताप यांनी आम्हाला पूर्ण सहकार्य, जिथं अडचण पडतील तिथं मी आहे, काय काळजी करू नका, कार्यक्रम चांगला करा असं आश्वासन दिल्यामुळं आम्ही बिनधास्त कार्यक्रम करीत राहतोय. आणि ज्या ज्या लोकांनी आम्ही सहकार्य करतोय त्यांचा आम्ही सत्कार करणारच आहोत. असं कोणाला म्हणजे हे ठेवणार नाही की हा राजकीय आहे किंवा तो असं, सगळं ह्या कार्यक्रमच मूळ वारकऱ्यांनी आयोजित केलेला आहे. त्याच्यामुळं कुठला असा शंका घेण्याची काय हेच नाही. ठीक आहे, रामकृष्ण.
धन्यवाद.